मनमाड चांदवड तालुक्यातील अंकाई किल्ला, गोरक्षनाथ, कातरवाडी, कातरणी, विसापूर, वडगाव पंगू येथील कात्रा किल्ला, हडबीची शेंडी, वंजारवाडी व मनमाड परिसरात वारंवार बिबट्या आढळून येत असल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. अखेर वन विभागाने नांदगाव तालुक्यातील वंजारवाडी जाधव वस्ती येथे बिबट्याला सकाळी सात वाजता पिंजऱ्यामध्ये जेरबंद केले आहे. नांदगाव तालुक्यातील वंजारवाडी येथे दिनांक तेरा ऑगस्ट रोजी राजेंद्र पांडुरंग जाधव, वंजारवाडी यांच्या मालकी गट क्रमांक एकशे सोळा मध्ये एक चार ते पाच वर्षाची वासरी ठार केल्याची घटना घडली होती. त्यावेळी वन विभाग नांदगाव प्रादेशिक वन परिक्षेत्र अधिकारी व कर्मचारी समवेत घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता सदर वन्य प्राणी हा बिबट्या असल्याचे निष्पन्न झाले आणि दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी उपवनरक्षक वावरे, सहाय्यक वनरक्षक अक्षय मेत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली वन परिक्षेत्र अधिकारी नांदगाव सागर ढोले, वनपाल सुनील महाले, वनरक्षक संजय बेडवाल, नवनाथ बिन्नर, विष्णू राठोड, वनसेवक राजेंद्र पाटील, लक्ष्मण पवार व ठाकरे यांनी पिंजरा लावून सदर बिबट्या हा दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पहाटेच्या सुमारास पिंजऱ्यात जेरबंद केला आहे. सदर बिबट्या जेरबंद केल्यानंतर घटनास्थळी बिबट्या पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. बिबट्या बंद झाल्याने शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण तयार झाले आहे. Lokshastra News साठी मनमाड प्रतिनिधी मनोज केदारी.